महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
कवडगाव येथे अखिल भारतीय अकरावी बौद्ध धम्म परिषद मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या धम्म परिषदेमध्ये प्रमुख धम्मदेशना देण्यासाठी भदंत पय्याबोधी थेरो यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी धम्म परिषदेमध्ये उपासक उपासिका यांना जाहीर आवाहन केले. येणारी दोन हजार चोवीसची निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची आहे. बेसावध न राहता सावध राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू श्रद्धेय प्रकाश आंबेडकर यांच्या ठामपणे पाठीशी राहावे असे आवाहनही करण्यात आले, कारण त्यांच्या आजोबाचे आपल्यावर खूप उपकार आहे. वंचित बहुजन आघाडीशिवाय आता पर्याय नाही. भदंत पय्याबोधी थेरो यांनी सर्व उपासक उपासिकांना आवाहन केले.
आज ते दिवस जवळ आलेले आहेत. बाबासाहेबांनी तेव्हा सांगितलं होतं की शासनकर्ती जमात बना आणि तुमच्या घराघराच्या भिंतीवर लिहून ठेवा की मला या देशाची शासनकर्ती जमात बनायची आहे. आणि बाबासाहेबांचा एक स्वप्न संकल्प होता की मला या देशाचा पंतप्रधान तुमच्यातला पाहायचा आहे. पण ही वेळ आता जवळ आलेली आहे. संधी गमावू नका आणि कुणाला घाबरू नका. डर डर के कोई भी लम्हा गुजारा न जाएगा, डर डर के कोई भी लम्हा गुजारा न जाएगा और कोई भी जंग में हमें मारा न जाएगा. अरे दो हज़ार चौबीस में एक पल की वफादारी रखो यार, ताकि कोई भी संविधान का कातिल दोबारा संसद में न जाएगा. या संविधान विरोधी शक्तींना थांबवण्यासाठी आपल्याला बाबासाहेबांनी दिलेला मतदानाचा अधिकार आहे. आणि मी तुम्हाला जाहीर आज इथं सांगतो या परिषदेच्या अकराव्या परिषदेच्या निमित्ताने की या महाराष्ट्रामध्ये श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेबांची एकमेव शक्ती अशी आहे की आर एस एस बीजेपीला थांबवू शकते. आणि मला वाटतंय की आपण एकदा संधी दोन हजार चोवीस ची बाळासाहेब आंबेडकरांना दिली पाहिजे. त्यांच्या आजोबाचे लय उपकार आहेत आपल्यावर, ते कधी फेडू शकणार नाहीत आपण. आज जे जगायला तुम्ही आपण आम्ही सगळे ते केवळ त्यांच्या आजोबाची देण आहे आणि त्यांच्या आजोबाचं ते महान पुण्य असल्या कारण त्याच्या उपकाराची परतफेड म्हणून दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये फक्त एकदा बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. आहे तयारी तुमची? ज्यांची तयारी असेल त्यांनी एकदा हात वर करून दाखवा. मला वाटते सगळेच बाळासाहेबांच्या पाठीमागे उभे आहेत. आपण आपल्यातले मतभेद विसरून जा, कोण कुठं आहे कोण कुठं राहत आहे हे सोडून टाका आणि एकदा ताकद आपली जरा एकदा दोन हजार चोवीस मध्ये यांना दाखवून देऊ कोण कुणाचा बाप संविधान बदलू शकते, पाहू आपण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.